MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
JEE परीक्षेत देशात मैत्रेय श्रीमाळे झळकला. किल्लारी लोकनियुक्त सरपंच सदस्यांच्या वतीने सत्कार. UPSCच्या बरोबरीने घेतल्या जाणाऱ्या JEE परीक्षेत किल्लारी येथील ग्रामपंचायत सदस्य बबिता हरिश्चंद्र कांबळे यांचे नातू मैत्रेय श्रीमाळे याने JEE परीक्षेत 99.43%, MHT सेटमध्ये 99.80% मिळवून देशात JEE advance SC कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया 146वा रँक मिळवून घवघवीत यश संपादन केले. त्यांनी राजर्षी शाहू ज्युनियर सायन्स कॉलेज येथून अभ्यास केला. त्याची बॉम्बे IIT येथे निवड झाली. त्याबद्दल त्याचा सोमवारी किल्लारी ग्रामस्थांच्या वतीने लोकनियुक्त सरपंच तसेच सदस्यांच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन कौतुक करण्यात आले. यावेळी सरपंच सुलक्षणा धनराज बाबरसुरे, प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र कांबळे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली गुंजोटे, सुमन भोसले, शोभा भोसले, अयोध्या जाधव, ग्रामविकास अधिकारी शोभा भोजने, आरती श्रीमाळे, पत्रकार विश्वनाथ गुंजोटे, धनराज बाबळसुरे, विजयकुमार भोसले, सुभाष गायकवाड, कल्पना जावळीकर, सिद्धार्थ जावळीकर, वैष्णवी गुंजोटे, मधुरा श्रीमाळे, अजय पुजारी आदींची उपस्थिती होती. सचिन सगर, महाराष्ट्र प्रतिनिधी, MAHARASHTRA POLICE TIMES news.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.